तर बंदुकीचा धाक दाखवून दोघांनी अकरा लाखांचे दागिने लुटले. साताऱ्यातील रेणुका माता मंदिर परिसरात घटना. शहरातील सातारा परिसरातील रेणुका माता मंदिरजवळ असलेल्या एका सराफा व्यावसायिकाला बंदुकीचा धाक दाखवून लुटण्याचा प्रकार धक्कादायक प्रकार हा नुकताच घडलाय. या प्रकारात चोरटे सुमारे साडे अकरा लाखाचे दागिने घेऊन पसार झालेत. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. शहरात सातारा परिसरात रेणुका माता मंदिर रोडवरती सुरेश बाबूराव कुलथे याचं सराफा दुकान आहे. दरम्यान रात्री संपूर्ण दिवसभरातील झालेल्या व्यवहाराचा सर्व हिशोब करून ते घरी जाण्यासाठी निघाले. याचवेळी हा सर्व प्रकार घडलाय. घरी निघत असताना दोघं जण दुकानात आले. त्यांनी बंदूक काढत सुरेश कुलथे यांना धाक दाखवत दुकानातील दागिने घेऊन पसार झाले. दुकानात घुसून बंदुकीचा धाक दाखवत चोरट्यांनी तब्बल अकरा लाख चौसष्ट हजार रुपयांचे दागिने आणि बॅग लंपास केल्याची घटना घडली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या प्रकरणी कुलथे यांच्या फिर्यादीवरून सातारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावरून पोलीस आता तपास करत आहेत. सदर प्रकरणामध्ये सराफा व्यावसायिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय, तर पोलिसांसमोर चोरट्यांनी आव्हान उभं केलंय.